Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड सिटी लगत रस्त्याच्या बाजूने जायका प्रकल्पाअंतर्गत नदी सुधार योजनेचे खोदकाम सुरू असताना मातीच्या ढिगारा अंगावर पडून तीन मजूर अडकल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये एका कामगाराचा मृत्यू झाला असून दोन कामगारांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. पालिकेच्या जायका प्रकल्पाच्या नदी सुधार प्रकल्पाअंतर्गत खोदकाम सुरू होते तेव्हा मातीचा ढिगारा कामगारांच्या अंगावर पडला आणि त्यात कामगार अडकले. अग्निशमन, पोलीस तसेच पीएमआरडीएच्या पथकाने कामगारांना ढिगाऱ्याखालून सुखरूप बाहेर काढले. ऐन गर्दीच्या वेळीच हा प्रकार घडल्याने परिसरात प्रचंड गर्दी झाली होती. कणीराम प्रजापती वय 55 वर्ष, राहणार वडगाव बुद्रुक असं मृत्यू झालेल्या कामगाराचं नाव आहे. तर चेतनलाल प्रजापती वय 32, राहणार वडगाव बुद्रुक, खुर्शीद अली वय 27, राहणार इंद्रायणी हाईट्स, नांदेड गाव या कामगारांना मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या कामगारांची सुखरूप सुटका करण्यासाठी आली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांच्या माहितीनुसार महापालिकेच्या जायका प्रकल्पाच्या नदी सुधार योजनेअंतर्गत पाईपलाईनचं खोदकाम सुरू होते. हे नांदेड सिटी रस्त्यालगत सुरू होते. 7 ते 8 फुटापर्यंत माती काढण्यात आली होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामगार काम करत आहेत. दरम्यान मातीचा ढिगारा काढून बाजूला टाकण्यात येत होता. तिथे खाली मजूर काम करत होते. मातीचा टाकलेला ढिगारा खाली काम करणाऱ्या तीन कामगारांच्या अंगावर कोसळला आणि हे कामगार आता यात अडकले गेले. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. याची माहिती मिळताच पोलीस, पीएमआरडीए, महापालिकेच्या अग्निशमन दल तसेच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या मातीच्या ढिगाऱ्याखाली दबलेल्या दोन कामगारांना सुखरूपरित्या बाहेर काढण्यात यश आले. मात्र एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. उशिरा त्याचा मृतदेह मातीच्या ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात यश आले. दरम्यान पोलिसांनी यातील ठेकेदाराला रात्री उशिरा ताब्यात घेतले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.